चल अगं मी पण येते परी चल.
नको नको हे नको भिजू.
ला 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 ला. ओहो हो हो. माझ्याकडे छी ते बघा आमच्याकडे पाऊस आलाय आता बघा केवढा मोठा आलाय आणि सूर्य पण आमचा ढाकलाय साडीनी.
आणि हा आमचा पण फोटो टाकलाय हा
हा तेच ना. आणि जोरात पाऊस आलाय त्याच्यानी तर सूर्य ढाकलाय साडीनी. बघा तिकडे बघा दिसत पण नाही दिसत.
अगदी
बघा तो दिसत पण नाहीये तुम्हाला दिसतच असेल.
तिथे
दिसतंय? नाही ना ते पूर्ण ढाकलंय साडीने.
पण ना चला साडी दे तिकडे बाय
अगं बाई सा
आणि तिकडे अंगठी पण पडली आहे. मला पण स्वतःला पण दाखव आणि तिकडे एक
स्वतःला पण दाखव. हे बघा हे आमचं गाव आहे.
हा आणि आमचा हा पाऊस पडताय तेव्हा
हे पाऊस पडतंय. जोरात आलंय. ते पण आम्ही जायच्या अ,
आधी पाऊस आला
आदल्या दिवशी.
द- आदल्या दिवशी. बघा नाही तेव्हा येत नाही पाऊस हा.
तेव्हा पाऊस आलाय बघा हा तेव्हा
खोटा कुठचा. आम्ही उद्या जाऊ सकाळी लवकर उठणार आहे ना. तर आज बघा व्ह्यू बघा एकदम भारी.
अगदी व्ह्यू बघ. और क्लासिक व्ह्यू.
ओ.
ही बघा परीची बेस्टी स्वीटी.
स्वीटी.
कम यार.
ही बघा माझ्या सो अ, परीची बेस्टी आहे ही. ही बघा ही परी ही परी ही बघा. इकडे बघ परी. ही बघा ही.
हाँ मेरी बेस्ट है देखो आज मैं करूंगी मेकअप।